नमस्कार मंडळी, आज मौजे पुजारवाडी मैदानामध्ये नक्की काय घडलं, सगळं नाट्यमय प्रसंगामध्ये शेवटी बकासूरला निकाल दिला की नाही शेवटपर्यंत सर्वजण बघून होते, निकालाकडे लक्ष होता. तर फायनली निकाल आलेला आहे. जेव्हा गट क्रमांक चार सुटला होता तेव्हा बकासूर आणि सुंदरची गाडी पलताना दिसली होती. दोनच गाड्या होत्या त्या गटामध्ये, तर एक गाडी आधीच फॉल झाली होती. असं वाटलं बकासूर सुंदर गटपास झालेला आहे, अ, कारण की लॉबी टच निकाल देखील असतो संघटनेच्या नियमानुसार. असं वाटत तर गटपास आहे, पण शेवटी पंचांचा निर्णय आलेला आहे पूर्ण गट बाद. पूर्ण गट बाद म्हणजेच काय, आपला बकासूर सुंदर देखील गट फॉल झालेला आहे, त्यामुळे निकाल काही भेटलेला नाही आपल्या बकासूरला. ही तर आपल्या बकासूरची लगातार पाचवी हार, लगातार पाच मैदानामध्ये आपला बकासूर हारतोय, नेहमी नव नवनवीन पायऱ्यामध्ये असतोय, पण ही आजच्या मैदानातील पाचवी हार आहे. काल देखील हारला होता, याच्या आधी तीन मैदानं देखील हारला होता, आज ही पाचवी लगातार हार असेल. मौजे इटकी पुजारवाडी यात मैदानात एक दुसरा एक बैल मैदानामध्ये आपला बकासूर दाखल झाला होता. त्याचा पायरा होता सुंदर. गट क्रमांक चारमध्ये पळाली होती गाडी. असं वाटलं होतं एक वेळ की बकासूर गटपास झालेला आहे, पण निकालाच्या दिशेने बघितलं तर गाडी थोडी लॉबी टच दिसतोय. अ, शेवटी पंचांचा निर्णय अंतिम असतो, निकाल अंतिम असतो. ड्रोन व्हिडिओ एखाद वेळी बघितले असेल, त्यामुळे अ, पाय किंवा अ, चाक बाहेर गेला असेल म्हणून पूर्णपणे गट बाद दिलेला आहे. आज असा निकाल आलेला आहे, त्यामुळे खूप वाईट वाटतंय. खरं तर असं वाटत तर आज नक्कीच चांगलाच कमबॅक करेल बकासूर, पण गट फॉल झाल्यामुळे गाडी बाद झालेली आहे. असं आता आपला बकासूर चौदा ऑक्टोबरला मौजे किकली मैदानातच पलताना दिसेल. तो देखील पैरा सर्वांनाच माहिती आहे, तो म्हणजे कुमठे भोपर्डीचा लाडूसोबत चौदा मौजे किकलीला आपला बकासूर पलताना दिसेल. धन्यवाद भावांनो.